बऱ्याच जणांना दोडक्याची भाजी आवडत नाही, पण अशी फ्रेश वाटणापासून दोडक्याची भाजी एकदा बनवून बघा, एवढी भारी चवीला होते ना की खाणारे बोटं चाटून पुसून खातील. तर इथं मी 250 ग्राम इतका दोडका घेतलेला आहे. दोडका छान असा कोवळा बघून घ्यायचा आणि त्याचा पाठीमागचा आणि पुढचा भाग असा काढून घ्यायचा आणि दोडक्याच्या या शिरा असतात ना त्या काढून घ्यायच्या. सर्व दोडक्याच्या मी शिरा काढून घेतल्या. दोडका स्वच्छ धुवून असा 1 ते 1.5 इंचा इतका कट करून घेतलेला आहे. आता या कट केलेल्या दोडक्याच्या आपण वांग्यांना जशा चिरा लावतो ना त्याप्रमाणे 2 चिरा लावून घ्यायच्या आहेत. तर सर्व दोडक्याच्या फोडींच्या अशा मी चिरा लावून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये इथं मी पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवर छान असे परतवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान असे परतून झाले की आता याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी धणे घेतलेले आहेत, 1 चमचाभर जिरं घेतलेलं आहे, 1 चमचाबरोबर तीळ घेतलेला आहे आणि हे सुद्धा अगदी कमी गॅस करून छान खमंग सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाले चांगले परतून झाले. आता याच्यामध्ये पाव कप इतकं किसलेलं खोबरं घातलेलं आहे, त्याचबरोबर 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घातलेलं आहे. हे सुद्धा मंद गॅसवर छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. मसाले बघा सर्व छान असे परतून झालेले आहेत, छान सुगंध याच्यापासून यायला सुरुवात झालेली आहे. आता हे मसाले सर्व थंड करून घ्यायचे आणि थंड झालेले मसाले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्याचबरोबर इथं एक मूठभर कोथिंबीर मी घातलेली आहे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानंसुद्धा घातलेली आहेत. आता बिना पाणी घालता याचं एक वाटण तयार करून घ्यायचं. हे बघा याप्रमाणे हे वाटण तयार झालेलं आहे. आता हे वाटण मी त्याच ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि 1 ते 1.5 चमचा इथं मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आणि आता हे मसाले सर्व या वाटणामध्ये चांगले असे मिक्स करून घ्यायचे. जर बाइंडिंग येत नसेल तर थोडंसं तेल वापरायचं, पण इथं बघा छान असं बाइंडिंग आलेलं आहे, त्यामुळे इथं मी तेल वगैरे वापरलेलं नाही. आता हा मसाला या दोडक्यांच्या फोडीमध्ये छान असा हलक्या हाताने दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. मसाला छान असा सर्व बाजूनी दाबून दाबून असा भरून घ्यायचा. हे बघा आपण वांग्यांच्या फोडी जसा भरतो ना त्याप्रमाणे सर्व मसाला या दोडक्यांमध्ये मी भरून घेतलेला आहे. आणि आता हा जो शिल्लक मसाला आहे ना तो आपण नंतर फोडणीमध्ये वापरणार आहोत. आता आपण फोडणी करूया. त्यासाठी गरम तेलावर मोहरी, जिरं, कढीपत्त्याची फोडणी केली, तयार दोडक्याच्या फोडी घातल्या आणि 1 ते 2 मिनटं हाय फ्लेमवर हे चांगलं परतून घ्यायचं. आता गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅस करून याच्यावर जो शिल्लक मसाला राहिलेला होता ना तो संपूर्ण मसाला काढून घ्यायचा आणि कमी गॅसवरच 1 ते 2 मिनटं हे मसालेसुद्धा छान असे परतून घ्यायचे. मसाले चांगले परतून झाले की आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं. इथे थंड पाण्याचा वापर करू नका, गरम पाणीच वापरा. आणि छान अशी रश्श्याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर झाकून दोडका चांगला 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचा. 7 ते 8 मिनिटांनी पाहू शकताय, वाव काय मस्त दिसतोय आणि सुगंध तर खूप छान येतोय. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. भाकरी, चपाती, भात कशासोबतही सर्व करा, मस्त लागतो. एकदा ट्राय करून बघा, खूप भारी लागतो. धन्यवाद.